नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील मासाळवाडी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी मागील आठवड्यात मल्हारी भाऊ मासाळ यांच्या दोन बैलांना विजेच्या तारेचा करंट लागून त्यांची दोन्ही बैले जागीच ठार झाली होती. यामध्ये मल्हारी भाऊ मासाळ हे वाचले. मासाळ यांची आर्थिक परिस्थिती खूपच हलाखीची असल्याने त्यांना या धक्क्यातून सावरण्यासाठी आर्थिक मदतीची गरज आहे आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी मगरवाडी गावचे उद्योजक संतोष कोंडाळकर आणि सुनील राजे भोसले यांनी त्यांच्या परीने मदत देऊ करण्याचं ठरविले आणि त्यांनी ती मदत देऊ केली. या संदर्भात आपण त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार. पाठीमागील आठवड्यात पिंगळे साहेबांनी एक स्टेटस ठेवलं होतं की रस्त्याने जात असताना दोन बैलांचा अचानक मृत्यू झाला होता. विजेची तार खाली पडून त्याचा करंट लागला होता आणि त्या बैलांचे मालक शेतकरी तिथं हतबल होऊन उभे राहिले होते. ते चित्र इतकं भयानक दिसलं की मी एका मिनिटात त्यांना फोन केला आणि काय झाले असं विचारलं. त्यांनी मला सर्व परिस्थिती सांगितली आणि माझी भावना अशी झाली की एखाद्या माणसावरती वेळ येते, वाईट वेळ येते, तर आपण त्यांना का मदत करू नये, म्हणून मी त्यांना सांगितलं की मी त्यांना भेटायला येतो. आणि आज त्यांच्या प्रत्यक्षात घरी आल्यानंतर पाहिलं, बाबांची परिस्थिती एकदम नाजूक आहे. त्यांना दोनच बैलं होती, शेती करतात ते आणि फुल नाही फुलाची पाकळी, शासनाचे पैसे कधी येतील माहीत नाही शासन स्तरावरती, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मी माझ्या स्वतःच्यातर्फे माझे मेहुणे सुनील राजे भोसले यांना घेऊन आलो आणि पिंगळे साहेबांना सांगितलं त्यांच्या घरी आपण जाऊन त्यांना एक मदत करायची की जेणेकरून त्यांना थोडा आधार वाटेल. माझी एक या व्हिडिओच्या निमित्तानं एक विनंती आहे दानशूर व्यक्तींना की ज्यांना काय थोडीशी मदत करता येईल त्यांनी या बाबांना मदत करावी की जेणेकरून त्यांचं दुःख थोडं हलकं होईल, जरा भार त्यांचा हलका होईल आणि त्यांच्या प्रपंचाला हातभार लागेल, अशी माझी कळकळीची विनंती आहे.
आज आपल्या मासाळवाडीत विजेची तार चा करंट लागून दोन बैलांचा मृत्यू झाला. आपले ही एक घटना भयानकच होती. ती बैलांच्यावरच ती तरली गेली. आमचे मासाळ मल्हारी भाऊ ते त्यातून मासाळ आपले बचावले. ते नशीबच त्यांचं बल तर म्हणावं लागेल. आणि बऱ्याच ठिकाणी आमचे रिपोर्टर पिंगळे महाराज यांनी यांच्या माध्यमातून सर्वांच्यापर्यंत ही वाईट घटना पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि ह्याच्यातून एकदम म्हणजे सगळे पंचनामा झाला. बारामती तहसीलदार साहेबांना बी पिंगळे साहेबांनी पाठपुरावा केला. पण आमच्या कोंडाळकर दाजींना खूपच ते भयानक चित्र वाटलं, खूपच त्यांना वाईट वाटलं. त्यांचा मला रात्री 11 वाजता कॉल आला की म्हणले आपल्याला आज अशा अशा ठिकाणी जायचे. बरं म्हणलं चालेल. आणि इथं आल्यानंतर पाहिलं तर सगळी भेटच देऊन गेलेत, पण आर्थिक मदत वगैरे कुणीच केली नाही. तर मी पहिलं आमच्या दाजींचं अभिनंदन करतो की पहिली मदत त्यांनी केली. आणि आपले आता विद्युत मंडळ असेल, आमचा राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार गट, तर सर्व नेते मंडळींना माझी विनंती राहील की ह्यांना ह्या कुटुंबाला मदत करून आपला आधार द्यावा. बैलपोळा बी जवळ आला, त्यांचा आज जीवाला फार असं वाईट वाटत असणार, म्हणजे बऱ्याच काय गोष्टी आहेत. पण तरी बी आम्ही जरी काय पुढच्या आता काय अडीअडचण आली तरी बरबक आमचं राजे भोसले कुटुंब आणि कोंढाळकर कुटुंब यांच्या बरबक कंपनी पाठीशी राहील.
मल्हारी भाऊ मासाळ यांची दोन बैलं विद्युत प्रवाहाने जागी ठार झाले आणि खरं तर त्यांचा उदरनिर्वाह त्या दोन बैलावरतीच होता. आणि खरं अंगावरती शहारे आणतोय हा प्रसंग की दुर्दैवाने मल्हारी भाऊ मासाळ हे त्यातून बचावले. आणि त्या ठिकाणी आम्ही गेलो तर त्यांनी माहिती सांगितली. माहिती सांगितलं तर आम्हाला धक्काच बसला की दोन बैलं जागी मृत्यू पावल्यानंतरही ह्या आपल्या पोटाचा उदरनिर्वाह कसा करायचा या उद्देशाने ते खाली उतरले आणि तो विद्युत प्रवाह चालू असताना त्यांच्या उदरनिर्वाहासाठी जे दोन बैल ठार झाले त्यांच्या व्यसनीला धरून ते ओढत होते आणि यातून काही झालं, काय बैल वाचावली तर आपला उदरनिर्वाह चालू राहील असं त्यांना वाटत होतं. परंतु दुर्दैवाने ते बैल ठार झाली आणि त्यांचा जीव वाचला, हे मोठं त्यांचं खरं तर ते बलवत्तर म्हणायचं. परंतु या ठिकाणी त्यांचं हे ग्रामीण भागातलं कुटुंब, त्यांचं वय 70-75, परंतु या ठिकाणी कोणीही मदत केली नाही. परंतु संतोषजी कोंढाळकर आणि सुनीलराजे भोसले यांनी आपले काशीनाथजी पिंगळे पत्रकार यांनी लावलेली बातमी व्हिडिओ पाहिला आणि ते त्यांनी ठरवलं की अशी आपण मदत केलीच पाहिजे, सर्वांनी या ठिकाणी मदत करण्याचं म्हणजे केलीच पाहिजे असं त्यांना वाटलं. या ठिकाणी लोक काय पदाधिकारी येऊन गेले, आश्वासनं देऊन गेली, परंतु शासकीय स्तरावरती एक राजकीय स्तरावरती कुठली मदत नाही झाली. परंतु पहिली मदत संतोषजी कोंढाळकर आणि सुनीलराजे भोसले यांनी केली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन आणि मनपूर्वक आभार मानतो.